नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी गावी आलेलो आहे. तर आम्ही आता इकडे मालावरती आलो आहे. जी आपण झाडं लावलेली ती बघण्यासाठी आलेलो आणि झाडं लावण्यासाठी पण आलेलो आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि आपल्या मालाचा परिसर बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपण जे चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, आता मी गावाला आलो आहे, तर इकडे मालावर आलो आहे बघायला. ते झाडं वगैरे लावले ते बघायला आलो आहे. आणि इकडे मालाचा परिसर बघू शकता आपण. इकडे हे इकडे शेती आहे, वशड आहे सध्या. आता इकडे कोणी करत नाही. आम्ही आता बघू शकता इकडे भरपूर शेती होती आमची, पण आता सध्या वशाड आहे. आणि इकडे होल आहे, इकडून वरती छोटा धबधबा पण आहे तिकडे. आणि इकडे हे डोंगर, इकडे वरती जे आहे समोर दिसतंय ते सावलीचा डोंगर आहे तो. आणि हे मालाचा परिसर, हे इकडे शेती होती आमची, सध्या वशाड आहे. मला दाखवतो आमची झाडं लावलेली ती. इकडे पूर्ण माल आहे हा. मस्त असं असं गवत उगवलंय इकडे. इकडे आत नाहीत गुरा घेऊन. समोर बोरीचं झाड आहे ते. आणि आपला इकडं निसर्गरम्य कोकणचा परिसर छान वाटतं असं बघायला. सगळीकडे हिरवगार निसर्ग नटलेली धरती. हा पूर्ण इकडे मालाचा परिसर. इकडेच आम्ही क्रिकेट खेळायचो लहानपणी. आता तर मे महिन्यामध्ये असं कधी सगळी मुलं आले होते खेळतो इकडे क्रिकेट. गावाकडे ते कोण नसणार. मग आंबा कसं झाला वीज पडून पण सुकला आंबा तो.
मग या झाड लावले 2-3 वर्षापूर्वी, आता कसं मस्त झाले काजूचं झाड, मस्त झाले एकदम. आता आता दोन आहेत इकडे. आणि इकडे लावलेत. हा इकडे गोटांबा होता, हा गोटा आहे इकडे, ह्याला आम्ही गोटांबा बोलायचो, पण तो आता वीज पडून सुकला, त्या वीज पडली, गोटांबा होता तो. गोटा आहे म्हणून त्याला गोटांबा बोलायचो. आणि बघा हे इकडे काजूचे झाड लावले जातं. आणि इकडे चिंच आहे. आणि इकडे खाली पाकर आहे की आंबे वगैरे आहे तिकडे खाली जंगल आहे, पाकर बोलतो. आणि हा माल इकडे फणस वगैरे आहे मोठी, मस्त असं आपला मालाचा परिसर. हे झाडं बघण्यासाठी आलेलो आणि लावण्यासाठी झाड लावताना शूट नाही केलं. आणि इकडे समोर असा धबधबा आहे, अडचण नाही, नक्की व्हिडिओ काढू आपण त्याची आपल्याला दाखवण्यासाठी. आता मस्त ऊन पडलंय, पाऊस नाही 2-3 दिवस इकडे गावाला. काही फणस आहे, सगळे जुनी फणस आहे ती, भरपूर वर्ष आहे तिला. जांभळ आहे इकडे.
मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये इतकंच बघूया आपण. आणि आम्ही इकडे माला आलेलो झाडं लावण्यासाठी आणि बघण्यासाठी झाडं लावली होती ती. सध्या तर या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you.